Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
पिंटू की पप्पी चित्रपटाचा किनवट येथे जबरदस्त लाईव्ह परफॉर्मन्स. नमस्कार, युवा राज्याच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. किनवट येथील भूमिपुत्र, उभरता अभिनेता सुशांत ठमके यांच्या 21 मार्च रोजी जगभर प्रदर्शित होणाऱ्या पिंटू की पप्पी या बॉलिवूड चित्रपटाचा लाईव्ह परफॉर्मन्स मातोश्री कमलाताई ठमके शाळेमध्ये जोरदार पार पडला असून या रंगारंग कार्यक्रमासाठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध 50 कलावंतासह प्रख्यात नृत्य दिग्दर्शक गणेश आचार्य व नृत्यांगना माधुरी पवार यांचे लाईव्ह परफॉर्मन्सेसचा आनंद किनवट व परिसरातील सिनेप्रेमींनी घेतला आहे. अभिनेता म्हणून पहिल्यांदाच येथील सुशांत ठमके रुपेरी पडद्यावर झळकणार आहेत. सुशांत व संपूर्ण टीमच्या जोरदार परफॉर्मन्सनी सिनेरसिक मंत्रमुग्ध झाले होते. विधी आचार्य निर्मित, शिव हरे लिखित दिग्दर्शित, प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक गणेश आचार्य यांच्या मार्गदर्शनात तयार झालेला बिग बजेट बॉलिवूड चित्रपट पिंटू की पप्पी हा 21 मार्चला वेगवेगळ्या पाच भाषेत जगभर एकाच वेळी प्रदर्शित होणार आहे. यातील 10 गाणी संगीत नृत्याच्या आविष्काराने देशभर प्रचंड गाजत आहेत. किनवटचा भूमिपुत्र रुपेरी पडद्यावर झळकतो. यानिमित्त बॉलिवूड येथील 50 सिनेस्टारसह महानायक अमिताभ बच्चन पासून आजच्या पुष्पा 2 पर्यंतच्या सर्व अभिनेत्यास नृत्य दिग्दर्शकाचे धडे देणारे प्रख्यात नृत्य दिग्दर्शक गणेश आचार्य व प्रसिद्ध नृत्यांगना माधुरी पवार किनवटच्या भूमीवर मातोश्री कमलाताई ठमके शैक्षणिक संकुल, कोठारी येथे मंगळवारी 18 मार्च रोजी लाईव्ह परफॉर्मन्सेस सादर करण्यात आला. किनवट तालुक्याच्या इतिहासातील पहिल्यांदाच या भव्यदिव्य मंचावर सिने कलावंताच्या संगीत कला व नृत्याचा नजारा किनवटकरांच्या डोळ्याचे पारणे फेडणारा होता. सदर लाईव्ह परफॉर्मन्ससाठी भव्य दिव्य सेट उभारण्यात आला असून VIP pass ते सर्वसामान्य प्रेक्षकांसाठी नियोजनबद्ध आसन व्यवस्था करण्यात आली होती.
नमस्कार, मी अजित पाटील, Yuvarajya News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. किनवटपासून सुरू झालेला, खऱ्या अर्थानं या ठिकाणी महाराष्ट्रभरामध्ये प्रसिद्ध होत असलेला, देशभरामध्ये नव्हे तर जगभरामध्ये पिंटू की पप्पी हा चित्रपट लॉन्च होतोय. आपल्याशी बोलण्यासाठी महाराष्ट्र 21 मार्चला लॉन्च होतोय.
21 मार्चला. या शुक्रवारी.
येणाऱ्या शुक्रवारी 21 मार्च रोजी लॉन्च होतोय. आपल्याशी बोलण्यासाठी ज्यांना महाराष्ट्र नाही, देश नाही, अवघा जग ओळखतो, यांच्या एका बोटाच्या थिरकीवरती अख्खं बॉलिवूड नाचतं, ते सन्माननीय आदरणीय गणेश आचार्य सर आपल्याशी बोलण्यास उपस्थित आहेत. त्यांच्या आपण मुलाखत घेऊया. हे त्यासोबतच या चित्रपटाच्या प्रोड्युसर विधी मॅडम सोबत उपस्थित आहेत. या या ठिकाणी चित्रपटाचे प्रोड्युसर आहेत. त्यासोबतच आपले अभियंता प्रशांत ठमके सर आहेत. त्यांचे चिरंजीव सुशांत ठमके या चित्रपटामध्ये हिरोची भूमिका निभावत आहेत. आपल्याशी बोलण्यासाठी सुरुवातीला आपण सरांची बाईट घेऊया. सर, आपला चित्रपट लॉन्च होतोय. आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने प्रथमतः आपणास मनापासून शुभेच्छा. सर, आपला चित्रपट लॉन्च होतोय, काय सांगाल 21 तारखेला?
हेच बोलीन, यंगस्टर्स आहेत, नवीन आहेत सगळे. सुशांत, जन या विधी हे सगळे नवीन आहेत. पण तुम्ही पिक्चरचा ट्रेलर बघणार तर तुम्हाला असं वाटणार नाही की पहिल्यांदा पिक्चर करताय.
खूप मेहनत केली आहे, एक एक वर्ष या लोकांनी मेहनत केली आहे सुशांतनी. या पिक्चरमध्ये तुम्ही बघणार तर action, comedy, emotion, family, complete picture आहे. आणि हेच बोलेन की 21 मार्चला येते आहे सिनेमाघरामध्ये, भरपूर लोक जा आणि या लोकांना प्रेम द्या.
ये सुशांत,
किनवटचा मुलगा आहे, मला महाराष्ट्राचा किनवटचा मुलगा सुशांत, त्याला प्रेम द्या, त्याला पिक्चर त्याची सुपरहिट द्या.
या
सर, एका किनवटच्या दुर्गम भागातल्या मुलांना तुम्ही न्याय दिला. आज तुम्ही पहिलेच हिरो आहात, सुपरस्टार हिरो झालात या ठिकाणी. किनवटमध्ये अतिशय दुर्गम भागातल्या मुलांना तुम्ही हिरो बनवलात.
ये फोटो घे.
बघा, कलाकार आहे ना, हा नवीन असतो ना, तो मेहनती असतो, त्याचा फोकस खूप असतो, सिन्सिअर असतो, टायमावर असतो, पंक्च्युअल असतो. त्यांना माहीत असते की फर्स्ट इम्प्रेशन लास्ट, पहिलाच मौका लास्ट. तर मला असं वाटतं की आज हा आपण प्रोग्राम केला, कमीत कमी 35-40 हजार लोक होते किनवटमध्ये.
या
हा प्रेम आहे प्रशांतजीचा सुशांतच्या त्याला welcome करण्यासाठी. हाच प्रेम सिनेमाघरामध्ये गेला पाहिजे आणि त्यांना उभारला पाहिजे.
संजयजी, एक फोटो घ्या त्यांच्याबरोबर.
सर, महत्वाचा प्रश्न, या चित्रपटामध्ये आपण तृतीय पंथांना देखील साथ दिलेली आहे, त्यांना सहकार्य केलेलं आहे, त्यांना देखील लॉन्च केलेलं आहे. वडिलांचा या ठिकाणी एवढं मोठं प्रेम भेटतं. यासोबत आज कार्यक्रम बघितलं तुम्ही देखील, व्यासपीठावर देखील त्याला बसवलं मोठ्या आदराने, ते देखील एक पत्रकार बांधव बघितलं. ते असं एवढं आदर्श आपण कसं शिकलात आणि काय वाटतं याबद्दल तुम्हाला?
बघा, आशीर्वाद पाहिजे, आशीर्वाद बिना काही नाही. आणि हेच सगळ्यांचा आशीर्वाद आहे, ह्याच आशीर्वादमुळे पिक्चर चालतो.
सर, शेवटचा प्रश्न, या ठिकाणी प्रेक्षक वर्गांना काय सांगणार आहात?
21 तारीखला पिक्चर रिलीज होते आहे, या शुक्रवारी पिक्चर रिलीज होते आहे. प्लीज जा, नांदेडमध्ये जा, नागपूरला जा, अमरावती, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे लोक आहेत त्यांनाही रिक्वेस्ट करीन, महाराष्ट्राचा मुलगा बॉलिवूडमध्ये गाजवणार आणि वाजवणार 21 मार्चला पिंटू की पप्पीमध्ये. Thank you.
सुद्धा नाही, कारण एवढं प्रेम केलं मास्टरजींनी सुशांतवर. काही कुठली तयारी नसताना मास्टरजींनी त्यांच्या स्टुडिओमध्ये डेली 15-15 तास प्रॅक्टिस घेऊन आणि अवघ्या कमी दिवसात, 3 महिन्यामध्ये त्यांनी त्याची प्रॅक्टिस करून हा एवढा मोठा बॉलिवूड फिल्म बनवलेला आहे. आणि सुशांतला संधी दिली या किनवट भागातील एका दुर्लक्षित भागातील रिमोट एरियामधील एका मुलाला त्यांनी रुपेरी पडद्यावर आणलं. हे खरोखरच यात काही एहसान मानण्यासाठी शब्द नाही माझ्याकडे.
सुशांत सर.
सर्वप्रथम तर मी मास्टरजींचा खूप ऋणी आहे की त्यांनी मला ही संधी दिली, कारण मी विश्वास करतो की संधी आधी येते आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचं हार्डवर्क आणि टॅलेंट दाखवू शकता. तर मी एका नॉन फिल्मी बॅकग्राऊंडपासून येतो, किनवटसारख्या गावापासून येतो आणि मला एवढी मोठी संधी दिली, एवढ्या ग्रँड स्केलवरती संधी दिली, त्यासाठी I am very thankful. I just cannot thank him enough in words. आणि फिल्मबद्दल सांगायचं झालं तर ही फिल्म पूर्ण एक कंप्लीट फॅमिली एंटरटेनर आहे. तुम्ही मुलांपासून अडल्ट्स ते एल्डरली सगळे सोबत जाऊन बघू शकता, मित्रांसोबत बघू शकता. यात सगळे कमर्शियल एलिमेंट्स आहेत आणि सगळ्यात जास्त मी thank you म्हणेन माझ्या मम्मी पप्पांना, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय मी इथपर्यंत येऊ शकतो.
MDR.
Thank you.
नाही.
Acting.